नमस्कार पोरींनो, बरे आहे का? मी पण बरे आहे. जय सद्गुरू. मी आज तुम्हाला हरभऱ्याची वाळकी भाजी त्याचा गरगटा करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी काय काय घेतले तुम्हाला दाखवते. हे बघा, एक वाटी हरभऱ्याची भाजी मी घेतली, पाच सहा मिरच्या घेतल्या त्या, ही एक गड्डा लसूण सोलून घेतला आहे, थोडी हळद घेतली आहे चमचाभर, थोडे चमचाभर जिरे घेतलेत, चवीपुरतं मीठ घेतले, अर्धी छोटी वाटी बेसन पीठ घेतले, कोथिंबीर घेतली आणि भाजलेले शेंगदाणे घेतलेत. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेणार. हे बघा, मिरची, लसूण, हे कोथिंबीर मी मिक्सरला बारीक करून घेतले. हे शेंगदाण्याचं कूट पण असं मोठं मोठं करून घेतले. तर आपण फोडणीला टाकूया भाजी. हे तेल आपलं गरम झाले, आपण याच्यात मसाला टाकून घेऊया. आपण याच्यात आता जिरं टाकून घेऊया. आता हळद टाकून घेऊया. आता हा मसाला आपला भाजलाय, आपण याच्यात कूट घालूया आणि हे थोडंसं बेसन पीठ घालायचं चवीपुरतं. बेसन पीठ मिळवण्यासाठी घालायचं. आता आपण याच्यात पाणी ओतूया. त्याला आपण आता असंच ठेवूया पाच मिनिटं उकळी येईपर्यंत. उकळी आली, आपण चवीपुरतं मीठ टाकूया. त्याला जरा हलवून घेऊया असं. आपण ह्याच्यात आता भाजी टाकूया. छान भाजी होती, गरगटा होतो हे वाळलेल्या भाजीचा. ही वाळकी भाजी असते ना, त्याचा सीझनच असतो. ह्या दिवसात चांगली लागते ही भाजी. आणि ही वाळवून ठेवली का नाही तरी बी पावसाळ्यात बी खायला छान लागते भाजी ही. आपल्याला कधी पाहिजे तेव्हा काढू शकतो, लगेच पाच मिनिटात दहा मिनिटात होती ही भाजी. गरम गरम भाकरी आणि गरम गरम ही भाजी एकदम छानच लागते. आता आपण ही पाच मिनिटं ह्याच्यावर झाकून ठेवूया, भाजी जरा शिजून देऊया. चला बघूया आपली भाजी शिजली का आता. आपली भाजी कशी मस्त शिजली आहे, छान शिजली आता आपली भाजी. आपण आता ही खाली उतरून घेऊया. गरम गरम भाकरी बरोबर छान लागते भाजीला. बघा मुलींनो, कशी वाटली भाजी आणि भाकरी. मला जर माझ्या हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.